55 रुपये SFC 25 8 झाले. बोला 30 रुपये, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 50, 51, 52, 53, 54, 55 रुपये, 100 रुपये, 57 रुपये, 58 रुपये, 60 रुपये, 61, 62, 63 रुपये, 64 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 67 रुपये, 68 रुपये, 69, 70, 1, 70, 70 रुपये, 70, 70 रुपये,
80,
90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 93 रुपये, 94 रुपये, 95 रुपये, 96 रुपये, 97 रुपये, 98 रुपये, 100 रुपये, 100, 102 रुपये, 105 रुपये, 107 रुपये, 107 रुपये,
120,
120 रुपये, 120, 122, 122 रुपये पंडित, 125 रुपये, 130 रुपये, 132 रुपये, 132 रुपये पंडित.
क्या खाया?
डाळ खाय. 24, 25, 26, 27, 28, 30, 31, 32 रुपये, 32, 32 रुपये डबल आहे. 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 30, 31, 32, 33, 40 रुपये, 40, 40 रुपये डबल आहे. 50, 51, 52, 53, 54, 55, 60, 61, 62, 64 रुपये, 65, 66, 67, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 73 रुपये, 74 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 77 रुपये, 78 रुपये, 80 रुपये, 81, 82 रुपये, 82, 82 रुपये साई, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 100 रुपये, 102 रुपये, 102 रुपये, 102 रुपये साई, 105 रुपये, 105 रुपये साई, 3 रुपये, 3, 3 रुपये, 4, 4 रुपये दीपक, 30 रुपये, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 40, 41, 42 रुपये, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 30, 31, 31 रुपये, 32 रुपये, 33, 34, 35, 36, 37, 38, 40, 41, 42, 42 रुपये, 42 रुपये सबसी गुटी 16 जारी. 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 50, 51, 52 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 57 रुपये, 58 रुपये, 59, 60, 61 रुपये, 61, 62 रुपये, 62, 63 रुपये, 64 रुपये, 64, 65 रुपये, 65, 66 रुपये, 66, 66 रुपये, 64 रुपये, 67, 67 रुपये,
SFC.
75 रुपये, 76 रुपये, 76, 76 रुपये, 77 रुपये, 78 रुपये, 79, 80, 81 रुपये, 81, 81 रुपये, 82 रुपये, 83 रुपये, 84 रुपये, 85 रुपये, 86 रुपये, 87 रुपये, 88 रुपये, 88, 88 रुपये,
87 मेरे.
88, 88, 89 रुपये, 89, 89 रुपये.
88 मेरा था. नहीं, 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 नहीं.
91, 92, 92 रुपये, 93, 94, 95 रुपये, 96, 97, 98, 100, 100, 100 रुपये SFC. 102, 105, 105 SFC. 70 रुपये, 70, 70 रुपये, 71 रुपये, 71, 71.
रुपये 71 इसका 61, 62, 63, 64, 65, 70, 71 रुपये, 75 रुपये, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97 रुपये, 97, 97, 98 रुपये, 98 रुपये, 100, 105, 105, 105 रुपये डबल एस.
105. दे दो, दे दो.
25, 36, 37, 48, 32, 36, 37, 48, 41, 42, 42, 42, 42, 43, 44, 55 रुपये, 46, 47, 850 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 55 रुपये, 55, 56 रुपये, 56, 56 रुपये गोटी 60, 61, 62, 63, 64, 65, 70, 71, 71, 71, 72, 73, 74, 75, 75, 75 रुपये, 75 रुपये साहेब.
जान दो, जान दो, जान दो. मैडम, मैडम, चलो.
90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 100, 102 रुपये, 105 रुपये, 107 रुपये, 110 रुपये, 110 रुपये. भाई.
112 है.
वो भी चाहिए 15 मैडम.
110 रुपये, 117 रुपये, 120 रुपये, 122 रुपये, 125 रुपये, 127 रुपये, 127 रुपये बंडी.
अरे यार.
50, 50, 51, 52, 53, 54, 55, 55 रुपये, 56 रुपये, 57 रुपये, 58 रुपये, 59, 60, 61, 61, 62, 62 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 67 रुपये, 68 रुपये, 68, 68 रुपये.
वाह वाह वाह.
माडो अभी.
देखो 55.
65 रुपये, 66 रुपये, 67, 68 रुपये, 70 रुपये, 70, 70, 71, 72, 73, 74, 75, 76 रुपये, 77 रुपये, 78 रुपये, 78, 78 रुपये, 78 रुपये.
90 माडो, 90.
अरे वाह. 85.
90 है यार.
90.
90, 90, 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 100.
गेला.
100, 100, 102 रुपये, 102 रुपये.
वा रे वा, माल है.
चला.
अरे वाह, 105 रुपया.
115 रुपये, 110.
10.
ना 15 हुए.
115 है ना सेठ.
17 रुपये, 117 रुपये, 117 रुपये, 120, 125, 125 रुपये.
वाह रे पंडित वाह.
जान झोंक दिया आज
चलो हो गया. 27, 28, 30, 30 रुपये, 31, 32, 32, 33, 34, 35 रुपये, 35, 36, 37, 38, 39 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42 रुपये, 42, 42 रुपये डबल एस.
जान दो.
झाली गोटी. 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 40 रुपये, 1 4 42, 42, 43, 44, 44, 45, 45 रुपये, 46 रुपये, 70 रुपये, 800 रुपये, 800, 800 रुपये डबल एस.
माडो 60 रुपया.
SFC.
60.
60, 61, 62, 63, 64, 64 रुपये, 64, 64 रुपये.
चलो 70.
70, 71, 72, 75, 76, 77, 78 रुपये, 78, 78 रुपये, 90.
75.
20 करडाय 20 21 22 23 24 25 26 27 28 30 31 32 33 34 35 36 37 38 40 41 रुपये 42 रुपये 43 रुपये 44 45 रुपये 46 रुपये 47 रुपये 47 47 रुपये 700 गोटी 60 रुपये 60 61 62 63 64 65 65 रुपये 65 65 रुपये नाही इधर 53 53 रुपये 54 रुपये 55 रुपये 55 रुपये 56 रुपये 56 56 रुपये 57 रुपये 58 रुपये 58 58 रुपये 59 रुपये 60 रुपये 61 रुपये 61 61 रुपये 75 78 रुपये 79 80 रुपये 81 रुपये 82 रुपये 83 रुपये 84 रुपये 84 85 रुपये 86 रुपये 87 रुपये 88 रुपये 89 90 रुपये 90 90 रुपये डीपी 100 रुपये 102 रुपये 102 रुपये 105 रुपये 107 रुपये 107 रुपये. चलो ये देख के लिए बोलो 20 रुपये 20 23 24 25 26 40 41 42 44 4 रुपये 49 50 51 रुपये 52 रुपये 53 रुपये 54 रुपये 55 रुपये 56 रुपये 57 रुपये 57 58 रुपये 58 58 रुपये डबल एस 30 रुपये 30 30 रुपये 31 32 33 34 35 36 37 38 40 40 41 42 रुपये 43 रुपये 44 45 46 47 800 रुपये 49 50 51 रुपये 52 रुपये 53 रुपये 54 रुपये 55 रुपये 55 55 52 53 रुपये 55 रुपये 55 56 20 रुपये 20 21 22 23 24 25 26 27 28 30 31 32 32 33 34 35 36 37 800 रुपये 39 40 41 रुपये 42 रुपये 43 रुपये 44 45 रुपये 46 रुपये 47 रुपये 800 रुपये 800 800 रुपये शपची 30 रुपये 30 31 32 33 34 35 36 37 38 40 रुपये 41 42 43 44 45 46 47 रुपये 800 रुपये 49 50 51 रुपये 52 रुपये 53 रुपये 54 रुपये 55 रुपये 56 रुपये 57 रुपये 58 रुपये 58 59 59 60 रुपये 61 62 रुपये 63 64 रुपये 65 रुपये 66 रुपये 67 रुपये 68 रुपये 68 68 रुपये डबल एस 70 रुपये 70 70 71 72 73 74 75 76 77 रुपये 78 79 80 रुपये 81 82 रुपये 83 रुपये 83 83 रुपये डबल एस 90 रुपये 90 रुपये 91 रुपये 92 रुपये 93 रुपये 94 95 96 97 रुपये 98 रुपये 100 102 रुपये 102 रुपये पंडित 105 रुपये 107 रुपये 110 रुपये 112 रुपये 115 रुपये 117 रुपये 120 रुपये 122 रुपये 125 रुपये 125 रुपये पंडित.
जिसको नहीं बनाया माल ले ले. पूरा लाट.